नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अखेर तिजोरी उघडली. 31,628 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर. देवेंद्र फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक, कर्जमाफीच्या मागणीला पद्धतशीरपणे बगल. सरकारच्या मदत पॅकेजवर विरोधकांची टीका. पुणे अपघात प्रकरणावर गौतमी पाटीलने सोडले मौन, म्हणाली माझा काहीही संबंध नाही, उगाच बदनामी केली जात आहे. आणि 2 सप्टेंबरच्या हैदराबाद गॅजेटियर अंमलबजावणीच्या अध्यादेशाला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाचा स्पष्ट नकार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. तलवाडा येथील मराठवाडा ग्रामीण बँकेने अनेक शेतकऱ्यांची खाती होल्ड करून ठेवलेले असून बँक मॅनेजर यांना वारंवार विनंती करून देखील ते होल्ड काढले जात नाही व बळजबरीने शेतकऱ्यांकडून नवजुनं करून फॉर्म भरून घेतले जात आहेत. आज अतिवृष्टीने शेतकरी पूर्णपणे खचलेला असून त्याला सणासुदीच्या काळात आधार द्यायचा सोडून मॅनेजर हे शेतकऱ्यांची अडवणूक करत आहेत. शेतकऱ्यांना मनमानी नियम दाखवून बँकेच्या नियमात दुपारचा लंच टाईम नसताना देखील या बँकेचे कर्मचारी शेतकऱ्यांना लंच टाईमचा बहाणा करून अरेरावीची भाषा करत असतात. यामुळे तलवाडा येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष किशोरभाऊ ढगे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शेतकऱ्यांसोबत येत्या काही दिवसात मराठवाडा ग्रामीण बँकेवर विराट मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे.
तलवाडा येथील मराठवाडा ग्रामीण बँकेने अनेक शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावलेले आहे. वारंवार सांगून सुद्धा मॅनेजर ऐकायच्या मनस्थितीत नाही. आज शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती आहे, 2-5 रुपये त्याच्या खात्यात आलेले त्याला ते सुद्धा काढायची मुभा हे मॅनेजर देत नाही. तिथं गेले तर रिन्यूसाठी ते फॉर्म भरून घ्यायचे अटी टाकीत आहे शेतकऱ्यांना. वारंवार सांगून सुद्धा होल्ड काढण्याच्या मनस्थितीत हे नाही. सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. शेतकरी आज दिवसा ढवळ्या फाशी घेऊन मरत आहे. या शासनाला आमचं एक जाहीर आव्हान आहे की ह्यांनी या ग्रामीण बँकेच्या मराठवाडा ग्रामीण बँकेच्या मॅनेजरला होल्ड काढण्यासाठी सांगा, नसता आम्ही त्या मराठवाडा ग्रामीण बँकेत ढोल ताशाच्या गजरात आंदोलन करू आणि आम्ही आमचं प्रदेशाध्यक्ष किशोरभाऊ ढगे यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसात तिथं मोर्चा घेऊन त्या बँकेवर धडकणार आहे.
दिनांक 7/10/2025 रोजी बीड LCBला माहिती मिळाली की शेख मोहसिन शेख सलाउद्दीन हा कारमध्ये सुगंधित पान मसाला गुटखा भरून विक्रीसाठी सुरत येथून बीडकडे कुर्ला शिदोड मार्गे येणार आहे. माहिती मिळताच LCB पथकाने सापळा रचून बायपास ब्रिजखाली त्याला पकडून कारची तपासणी केली असता कारसह 5,73,200 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला.
त्यासोबत त्याच्या सांगण्यावरून गेवराई येथील एक जणाकडून 24,300 रुपयांचा गुटखा हस्तगत करण्यात आला. या गुन्ह्यातील आरोपी मोहसिन शेख अलाउद्दीन व त्याचा साथीदार शेख सोनू शेख बादल तसेच शेख सोहेल शेख रहिमुद्दीन राहणार गेवराई यांच्याविरुद्ध पोलीस अंमलदार अशफाक सय्यद यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे बीड ग्रामीण येथे गुन्हा दाखल करून मुद्देमाल व आरोपी बीड ग्रामीण पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shriram Khatavkar, Anand Maske, Ashok Dubale, Somnath Gaikwad, Rahul Shinde, Nitin Wadmare, Balu Sanap, Ashfaq Sayyad, Manoj Parjane, Vicky Survase सर्व नेमणूक बीड LCB यांनी मिळून केली. वंजारी समाजाला अनुसूचित जमाती अर्थात ST प्रवर्गातील आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यात वडगाव थाटे येथील परमेश्वर जालिंदर केदार, अभिराज अजिनाथ गीते आणि युवराज नवनाथ जवरे यांनी दिनांक 1 ऑक्टोबर 2025 पासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. त्यामुळे उपोषणकर्त्यांची तब्येत खालावल्याची माहिती प्राप्त होत आहे. तरी शासनाने तात्काळ या उपोषणाची दखल घेऊन वंजारी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे अशी मागणी वंजारी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे.
वंजारी समाज बांधवांनो, ही गरीब वंजारीची लढाई आहे. आजही ते शेतकरी ऊस तोडतात, ऊसतोड कामगार आहेत. यांच्या कुटुंबाला, यांच्या पिढीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ही लढाई आहे. मी परत एकदा सांगतो, हैदराबाद गॅजेटरमध्ये जो STचा उल्लेख केलेला आहे, एका समूहाला तुम्ही जर कुणबी म्हणून तुम्ही एका समूहाला महाराष्ट्रामध्ये तुम्ही सर्टिफिकेट देत असाल तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी STमध्ये आहोत. आम्हाला सुद्धा STचं आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून हे तीन कार्य आज जे उपोषण करते या ठिकाणी उपोषण करताय. सरकारला माझी विनंती आहे.
धनगर समाजाच्या ST प्रवर्गातून आरक्षणासाठी गेवराईतील एका मजुराने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना आज पहाटे गेवराईतील मोंढा भागात उघडकीस आली. मयताच्या खिशात एक चिठ्ठी आढळली असून धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण मिळत नसल्याने हे पाऊल उचलत असल्याचे त्यामध्ये नमूद करण्यात आले आहे. गेवराई शहरातील संतोष नगर मोंढा नाका भागातील ज्ञानदेव नामदेव कोल्हे वय 44 वर्षे यांनी आज पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. कोल्हे यांच्या खिशामध्ये एक चिठ्ठी आढळली असून त्यामध्ये धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण मिळत नसल्याने आपण हे पाऊल उचलत असल्याचे म्हटले आहे. आत्महत्येची माहिती मिळताच गेवराई पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. मात्र आरक्षणाच्या मागणीसाठी आत्महत्येचे सत्र सुरू असूनही सरकार दखल घेत नसल्याने संतप्त झालेल्या धनगर समाज बांधवांनी व नातेवाईकांनी मृतदेह गेवराई तहसील कार्यालयासमोर आणून ठिय्या मांडला. तहसीलदार खोमने यांनी निवेदन स्वीकारले तर धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी त्यांच्याकडे करण्यात आली. कोल्हे यांच्या कुटुंबियांना सरकारने तात्काळ मदत न केल्यास आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा देखील यावेळी धनगर समाज बांधवांनी दिला.
परभणी शहरात बंजारा समाजाच्या वतीने अतिविराट मोर्चा काढून समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. विशेष म्हणजे या मेळाव्यात महिलांचा प्रचंड संख्येने सहभाग होता. पारंपरिक वेशात सहभागी झालेल्या महिलांनी परभणीकरांचे लक्ष वेधून घेतले होते. बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती अर्थात एसटी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी समाज बांधवांनी आज मंगळवारी परभणीत प्रचंड असा मोठा मोर्चा काढला. त्यावेळी स्टेडियमसमोर झालेल्या जाहीर सभेत शासनाने हैदराबाद गॅजेट लागू केले आहे, त्यानुसार बंजारा समाजाचा समावेश एसटी प्रवर्गात यापूर्वीच होता. तेव्हा शासनाने तात्काळ एसटी प्रवर्गाच्या सवलती बंजारा समाजास लागू कराव्यात अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. माजलगाव येथील आधार मल्टीस्टेटच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक प्रदीप कुलकर्णी तसेच संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट सुनील सौंदरमल या दोघांचाही वाढदिवस संस्थेच्या शाखेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाखाधिकारी दिलीप सोनवणे, कर्ज अधिकारी भीमराव जाधव, विशेष अधिकारी अशोक डोंगरे, ज्योती साळवे, सीमा भोले, राऊत मॅडम यांच्यासह सर्व कर्मचारी उपस्थित होते. सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या मनोगतात ॲडव्होकेट सुनील सौंदरमल व प्रदीप कुलकर्णी सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी दोघाही मान्यवरांचा संस्थेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन भव्य असा सत्कार करण्यात आला. आधार देणारी माणसं हे ब्रीदवाक्य घेऊन पुढे आलेली ही संस्था माजलगावकरांसाठी खरोखरच आधार होती आणि यापुढेही आधारच राहील असा विश्वास यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार प्रदीप कुलकर्णी यांनी व्यक्त केला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.